नमस्कार, ahirani class vala या आपला यूट्यूब चॅनलवर मी sudam mahajan तुम्हाला सर्वांना मनपासून स्वागत करस. मित्र कार्य कार्यावरून नक्कीच रेल्वेना पेपरमा एक किंवा दोन मार्कांना प्रश्न विचारला जास्तच विचारसच विचारसच रेल्वे है ना. काय आहे प्रश्न की एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात, तर दोघां मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण होईल? प्रश्न जरा मोठा दिकस पण टेन्शन लेवानं नाही. आपली शॉर्ट ट्रिक कोय कामा पडेल. शॉर्ट ट्रिक यांसाठी आपला पहा S H O R T short trick. काय आपली शॉर्ट ट्रिक? जर असा प्रश्न होना तर काय करा ना, दोन्ही संख्यासना गुणाकार आणि दोन्ही संख्यासनी बेरीज करानी. दोन्ही संख्यांचा गुणाकार आणि तेल भागिले काय करा ना, दोन्ही संख्यांची बेरीज है ना, दोन्ही संख्यासनी बेरीज करा. म्हणजे एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात. किती दिवस? वीस दिवस. दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात. काय करा ना, मांडी लेवाना, दोन्ही संख्यासना गुणाकार करा ना. दोन संख्या कोणत्या कोणत्या आहेत? हे वीस आणि तीस आहे. वीस गुणिले तीस खाली भागिले वीस अधिक तीस सोडिले आणा. वीस गुणिले तीस किती आहे ना, सहाशे. वीस अधिक तीस पन्नास. अवशून्य घ्या, अवशून्य घ्या, पाच एक पाच, बारा पंचे साठ. तुमल्या भागाकार जमच नाही ना, एकदम सोपं आहे. भागाकार करणं बी सोपं आहे. काय करणं, अशी मांडणी करतो आपण पहिले है ना, सहाशे भागिले पन्नास करा ना, पन्नास एक पन्नास, सात न पाच गेला एक, शून्य शून्य, कितला उरणार शंभर. पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर. उत्तर काय होणं बारा. बारा दिवस मग हे काम आपलं पूर्ण होस. तर मित्र सोनी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटणार नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा चॅनलवर नवीन आहेत ना, मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून आपला सर्व अहिराणी मित्रसल्या व्हिडिओना फायदा होईल. तुम्ही पण सर्व अहिराणी मित्र ज्या रेल्वेना अभ्यास करणार त्या सर्व अहिराणी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचाडा, एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय अहिराणी.